यानंतर माझी वर्गमैत्रीण शरयू परजणी हे आपले मनोगत व्यक्त करीत आहे.
ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे भारतीय राज्यघटनेचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जियेच्याच कामी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, मी शरयू परजणे सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते व माझ्या भाषणास सुरुवात करते. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते जिने पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत राहिला असेल. स्वातंत्र्याचे मूल्य अनेक शब्दात सांगता येणार नाहीत एवढे आहेत. आपण सर्वजण खूपच नशिबान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला. या बाकीच्या अडचणी, त्या पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हाती नाही घातल्या गेल्या, याबद्दल आपण सर्वजण खूपच नशिबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावे जरी तोंडावर आली ना तरी रक्त असं सळसळायला लागतं, आपली मान अभिमानाने उंचावते. आणि जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडकत असतो ना, तेव्हा देशातील आपल्या मनातील, प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने क्या खूब कहा है कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे उसे तूफान, उसे खामोशी कहते हैं, और जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणून म्हणते, चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्या शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्या शिकण्याचा अधिकार. जाता जाता एवढेच म्हणेन, बाज है वो पंख फैला कर चलता है, बाज है वो पंख फैला कर चलता है, नजरों को दो कदम बढ़ा कर चलता है. स्वाभिमान में वो अंगार है कि जैसे भारत माँ का श्रृंगार है, स्वाभिमान में वो अंगार है कि जैसे भारत माँ का श्रृंगार है. ऊंची है गर्दन, ऊंची है नजरें, तभी तो जनाब ये भारत जिंदाबाद है, ये भारत जिंदाबाद है. जय हिंद, जय भारत.
Thanks Sharayu.